सर्वोदय शिक्षण संस्थेचे विद्यमान चेअरमन व उमदी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक व्हाईस चेअरमन, सहकार क्षेत्रातील कुशल नेतृत्व, सामाजिक व शिक्षण क्षेत्रातील एक रत्न म्हणून ओळखले जाणारे आदरणीय श्री महादेवपन्ना कल्लपन्ना होर्ती यांना नुकतेच 2025 सालाचा महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन व आशिया खंडातील सर्वात मोठ्या असलेल्या बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्या वतीने अमृत महोत्सवानिमित्त दिला जाणारा राज्यस्तरीय राधेश्याम चांडक जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विनोद उर्फ दत्ता मलाडे सर, श्री वसंत हडपद नाईक, श्री जकाप्पा तेली सर, श्री राजशेखर डोंबाळे, श्री सुरेश बिराजदार, श्री सूर्यकांत कांबळे.
हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.